छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
आज दिनांक सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला धनगर समाज बांधवांच्या वतीनं जालना येथे चालू असलेल्या दीपक बोराळे यांच्या आमरण उपोषणाच्या समर्थनार्थ चांदूर बाजार तहसील कार्यालयात निवेदन देण्यात आलंय. या निवेदनामध्ये धनगर बांधवांना एस टी आरक्षण लागू करून त्यांची अंमलबजावणी करण्यात यावी हे स्पष्टपणे नमूद करण्यात आलेलं होतं. यावेळी तालुक्यातील बहुसंख्य धनगर बांधव यावेळी उपस्थित होते. येळकोट येळकोट जय मल्हारचा नारा संपूर्ण धनगर बांधवांनी देऊन चांदूर बाजार तहसील कार्यालय निनादून गेलेलं होतं. येणाऱ्या काळामध्ये जर शासनाने दीपक बोराळे यांच्या आंदोलनाची जर लवकरात लवकर दखल घेतली नाही तर संपूर्ण आमदार खासदार यांच्या घरासमोर धरणे आंदोलन करू आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चक्काजाम करण्यात येईल अशी तीव्र प्रतिक्रिया निवेदनाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. निवेदन देताना तालुक्यातील समाज बांधव आशिष मेहत्रे, माधव अवघड, दिनेश गोहत्रे, दीपक गोहत्रे, प्रदीप जावळे, योगेश मिसाळ, अतुल दवे, प्रशांत दवे आणि खांडेकर, नरेश टेकाळे, निलेश पाटील, मुकेश लोणी, प्रमोद गावंडे, दीपक गोहत्रे, स्वप्नील पावडे, रमेश डोके, बिपिन डावरे, विश्वास पोहेकर, निशांत पाटील, प्रतीक टेकाळे, नंदू टेकाळे, अश्विन टेकाळे, राजेंद्र राजेश दवे, रोकडे, अनिकेत वाट, शुभम फुटाणे, प्रवीण बोबडे, मुकेश पाटील, रामदास मुंदाणे, चेतन डमके, शुभम गोत्रे, अंकुश डमके, अनिकेत खैरनार खैरकर, राजेश बोबडे, प्रज्वल मोहळ, प्रवीण गोहत्रे, रतन पाळेकर, राहुल तायडे, प्रमोद ठेवले, चेतन बोरकर, वैभव अकोलकर, सचिन रोकडे, दत्तराज विचे, सुजल गोहत्रे, हरिहर डमके, आतिश डमके, गोपाळराव डमके, छोटू गोहत्रे आदी उपस्थित होते.
असून माननीय दीपक भाऊ बोराडे हे जालना येथे आमरण उपोषणासाठी बसलेले आहे. स धनगर समाजाची संवैधानिक मागणी आहे की एस टीमध्ये त्यांचा आमचा समावेश करण्यात यावा, पण शासन याच्यावर आजपर्यंत कोणता निर्णय घेऊन नाही राहिलेला. माननीय मुख्यमंत्र्यांनी पहिल्या कॅबिनेटमध्येच आम्हाला म्हटलं होतं की तुमचा एस टीमध्ये आम्ही समाविष्ट करण्याचा निर्णय घेतो, पण अजूनपर्यंत त्याच्यावर निर्णय झाला नाही. त्यासाठी आम्ही मागील बावीस तारखेला जिल्हाधिकारी कार्यालय इथे पण निवेदन दिलं आहे आणि आता <clears throat> जालन्यामध्ये लाखो लोकांचा मोर्चा निघालेला होता जिल्हाधिकारी कार्यालयावर, तिथे त्याचीही दखल शासनानं जशी पाहिजे तशी घेतली नाही. अजूनपर्यंत त्या आंदोलनाला कोणी शासकीय लोक येऊन भेटले नाही किंवा मिनिस्टर लेवलचे येऊन भेटले नाही. येणाऱ्या एकोणतीस तारखेला जर एकोणतीस तारखेपर्यंत शासनाने याची दखल नाही घेतली तर सत्ताधारी आमदारांच्या घरासमोर आम्ही आंदोलन करू आणि एक तारखेला पूर्ण महाराष्ट्र जाम करू, याची आम्ही शासनाला इशारा देतो यामार्फत. येळकोट येळकोट.
गेल्या सतरा तारखेपासून आपले धनगर बांधव जालना येथे अंबड चौकात सतरा तारखेपासून उपोषणाला बसलेले आहे. गेल्या बावीस तारखेला जिल्हाधिकारी कार्यालय अमरावती इथे सुद्धा धनगर समाजाने पूर्ण समाजाच्या वतीने निवेदन दिलेलं आहे, परंतु अजून सुद्धा ती दखल घेतली गेलेली नाही आहे कुठल्याही प्रकारची. त्याच्यामुळे आम्ही आज चांदूर बाजार येथे तहसीलदार कार्यालयात तहसीलदार मॅडम यांच्याकडे सुद्धा परत निवेदन दिलं आहे, परत आठवण म्हणून एक निवेदन दिलेलं आहे. अजून जर येत्या काळात दोन ते तीन दिवसात जर याच्यावर कुठल्या प्रकारची कारवाई झाली नाही आणि आमच्या निवेदनाची दखल घेण्यात आलेली नाही आणि आमचे जे समाज बांधव आहे दीपक बोराडे यां यांच्या उपोषणाची जर दखल घेण्यात आलेली नाही तर पुढे हे आंदोलन मोठ्या प्रमाणात तीव्र होण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळं लवकरात लवकर शासनाने याची दखल घ्यावी व धनगर समाजाला जे एस टी आरक्षणाची अंमलबजावणी लवकरात लवकर करण्यात यावी. विनंती.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
यानंतरची तुमची रूपरेषा काय आहे? पुढे काय काय?
यानंतर एकोणतीस तारखेला सर्व पक्षाधारी आमदार जे आहे यांच्या घरासमोर आम्ही धरणे आंदोलन देणार आहोत आणि त्यांच्याकडून आम्हाला कुठल्याही प्रकारचं लेखी आश्वासन न घेता आमच्याकडून त्यां मीडियासमोर त्यांनी आम्हाला पाठिंबा द्यावा आणि प्रत्येकाला सांगावं की नाही, आम्ही धनगर समाजाला आरक्षण देण्यामध्ये आमचं कुठलाही दुमत नाही, आरक्षण देण्यात यावं अशी त्यांनी लेख तोंडी आम्हाला माहि तोंडी मीडियासमोर माहिती द्यावी. तसेच दुसरे एकोणतीस तारखेला एकोणतीस तारखेनंतर एक तारखेला पूर्ण महाराष्ट्रभर आम्ही चक्काजाम आंदोलन करण्याची तयारी आहे आमची.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी दिनेश गोहत्रे, चांदूर बाजार.